अटाळी परिसरात गटारे व पायवाट विकास कामाचे भूमिपूजनासाठी लाखो रुपयांचा निधी आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून व शशिकांत पाटील यांच्या पाठपुराव्याने युवा नेते वैभव विश्वनाथ भोईर यांच्या शुभ हस्ते कार्यक्रम उत्साहात पार पडला. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील अटाळी परिसरातील संतोषीमाता नगर, जानकी नगर व अमरदीप नगर या भागामध्ये गटारी व पायवाटा विकास कामाचे भूमिपूजन सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी पार पडले. हा भूमिपूजन सोहळा युवा नेते वैभव विश्वनाथ भोईर आणि माजी नगरसेवक जयवंत भोईर यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. या विकास कामासाठी भाजप युवा मोर्चा अध्यक्ष शशिकांत पाटील आणि शिवसेना कार्यकर्ते प्रभाकर भोईर यांच्या सततच्या पाठपुराव्याने आणि प्रयत्नातून त्यांनी कल्याण पश्चिम विधानसभा निवडणुकीदरम्यान विकास कामे निश्चित करून दाखवू आणि नागरिकांना दिलेले आश्वासन पूर्णत्वास नेले आहे. त्यांनी त्यावेळी नागरिकांना दिले होते. आज झालेल्या विकास कामाच्या भूमिपूजनाचे वचनपूर्ती झाले आहे. या कामासाठी आमदार विश्वनाथ भोईर यांची निधी उपलब्ध करून दिला आहे. यापूर्वी त्यांनी अटाळी परिसरातील स्मशानभूमी, कोळी समाज पुतळा, शनी मंदिर परिसरात आणि आंबिवलीतील पाणी समस्यावर काम करताना मोठा निधी व मंजूर केला होता. याशिवाय अटाळी गावाच्या मुख्य रस्त्यासाठी तीन कोटी रुपयाची निधी लवकरच मंजूर होणार आहे. या भूमिपूजन कार्यक्रमाला आमदार विश्वनाथ भोईर हे डोंबिवलीतील एका कार्यक्रमात सहभागी असल्यामुळे उपस्थित राहू शकले नाही. मात्र त्यांच्या अनुपस्थितीत त्यांचे चिरंजीव युवा नेते वैभव विश्वनाथ भोईर यांच्या शुभ हस्ते गटारे पायवाटा कामाचे भूमिपूजन करण्यात आले. कार्यक्रमाला भाजप नेते प्रेमनाथ म्हात्रे, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष शशिकांत पाटील, शिवसेना कार्यकर्ते प्रभाकर भोईर, माजी नगरसेवक गोरख जाधव, भाजपा मोहने टिटवाळा मंडळ अध्यक्ष नवनाथ पाटील, ज्येष्ठ कार्यकर्ते शिवभक्त भोला भोईर, मारुती पाटील, कृष्णा पाटील, विजय पाटील, विलास मामा रणवे, अक्षय पाटील, राजन पाटील, सचिन पाटील, अनिल पाटील यांच्यासह विविध कार्यकर्ते मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या विकास कामामुळे अटाळी परिसरातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले आहे. त्यांनी आमदार विश्वनाथ भोईर व शशिकांत पाटील यांचे आभार मानत त्यांचे कार्याची स्तुती केली. या कार्यक्रमाला भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आठवली अटाळी असेल, आंबिवली असेल, या उद्घाटनाप्रसंगी महायुतीचे सर्व कार्यकर्ते आज भाजपाचे जिल्हा सरचिटणीस प्रेमनाथ शेठ म्हात्रे, तसेच आमचे मारुती पाटील, शिवसेनेचे ज्येष्ठ न कार्यकर्ते नगरसेवक गोरख जाधव, शाख पदाधिकारी आमचे प्रभाकर भोईर, इकडे भाजपाचे नवनाथ पाटील आणि आज आयोजन हा जो कार्यक्रमाचा केला त्यांनी ते भाजप आपले शशिकांत पाटील, रणदिवे मामा असतील, दत्ता भोईर असतील, म्हणजे इथे दिसून येते की बाबा युतीचे सर्व कार्यकर्ते एकत्र काम करतात आणि करत राहतील. कारण काय आलं, मागच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये प्रत्येक भाजपाचा कार्यकर्ता असेल, शिवसेनेचा कार्यकर्ता कार्यकर्ता असेल, युती म्हणून चांगल्या प्रकारे काम केला, एकत्रित काम केला आणि चांगल्या मतांनी आपले दादा विश्वनाथ दादा भोईर यांना भरघोस मतांनी निवडून दिला. त्यामुळे ही जी कामं दिसतात ती दादाचं प्रेम आहे. अटाळीवर, वरोलीवर असेल, तुमचं आंबिवलीवर असेल आणि या भा युतीच्या कार्यकर्त्यांवर असेल. त्यामुळं युतीच्या कार्यकर्त्यांना प्रेमा शेटने सांगितलं की कधी दादा भेदभाव करत नाही. खरोखर तो भाजपचा कार्यकर्ता असेल, सेनेचा कार्यकर्ता असेल किंवा दुसऱ्या पक्षाचा व्यतिरिक्त कार्यकर्ता जर केला तरी पण त्याच्यामध्ये भेदभाव कधी करत नाही. त्यामुळं जेवढा फंड इथं देता येतील तेवढा फंड आपण इथं देऊ आणि या भागाचा नक्कीच काळापडा विकास करू असा मी बोलतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
The bureau report, Indian T V news.